नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील चौथ्या फेरीचा निकाल हाती येतोय. चौथ्या फेरीमध्ये विजय शिवतारे, एकनाथ शिंदे सेनेचे उमेदवार यांना एकूण मिळालेली मतं आहे 17,828. काँग्रेसचे उमेदवार संजय जगताप यांना मिळालेली मतं आहे 11,324 आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे तिसरे उमेदवार जे आहेत संभाजी झेंडे यांना मिळालेली मतं आहे 5,628. एकंदरीत हा चौथ्या फेरीचा निकाल हाती येतोय आणि या चौथ्या फेरीच्या निकालांती जर बघितलं आपण तर विजय शिवतारे हे 6,504 मतांनी आघाडीवरती आहे. हे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात एकूण 30 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. आत्ता जो हाती आलेला निकाल आहे तो चौथ्या फेरीतील आहे. हा निकाल मी पुन्हा एकदा सांगतोय. आमदार संजय जगताप काँग्रेसचे उमेदवार यांना मिळालेली एकूण मतं आहे 11,324. एकनाथ शिंदे शिवसेना उमेदवार विजय शिवतारे यांना मिळालेली मतं आहे 17,828. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संभाजी झेंडे यांना मिळालेली मतं आहे 5,628. एकंदरीत चौथ्या फेरीचा निकाल हाती आल्यानंतर आघाडी जी आहे ती विजय शिवतारे यांची आहे 6,504 मतांची. जसजसे निकाल येतील तसतसे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पाहत राहा CHAWADI NEWS. धन्यवाद.